नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आषाढ अमावस्या संपल्यानंतर Shrawan महिना चालू झाला आहे. Shrawan महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. ग्रंथपारायण, व्रत वैकल्ये, उपवास या पवित्र अशा Shrawan महिन्यात आवर्जून व श्रद्धेने करावे. त्यामुळे जीवनात सकारात्मकता येते, घरात सुखसमृद्धी नांदते. या Shrawan महिन्यात श्रावणी सोमवारचे व्रत फार महत्त्वपूर्ण मानले जाते. Shrawan महिना हा भगवान शिवशंकराला समर्पित आहे. प्रत्येक Shravan सोमवारी शिवपिंडीवर बेलपत्र, फुले वाहून पूजा केली जाते. तसेच या महिन्यात 12 ज्योतिर्लिंगाचे स्तोत्रपठण करत शिवपिंडीवर अभिषेक करावा. त्यामुळे शिवशंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. पुराणानुसार भगवान शिव या 12 ज्योतिर्लिंगांमध्ये ज्योती स्वरूपात विराजमान आहे. त्यामुळे जो मनुष्य सकाळी आणि संध्याकाळी या 12 ज्योतिर्लिंगांच्या स्तोत्राचे पठण करतो त्याला 7 जन्मातील सर्व पापातून मुक्ती मिळते. चला तर ऐकूया द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावणे वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्मेशं तु शिवालये। एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरणेन विनश्यति। श्री स्वामी समर्थ.